नियोजन भवन NANDED येथे जागतिक ज्येष्ठ नागरिक कार्यशाळा संपन्न. समाज कल्याण सहाय्यक आयुक्त, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम मराठवाडा प्रादेशिक विभाग उत्तर NANDED यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक ज्येष्ठ नागरिक कार्यशाळेचे आयोजन आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाचे उपाध्यक्ष अशोक तेरकर, मराठवाडा प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ महिला आघाडीचे अध्यक्षा निर्मला कोरे यांची उपस्थिती होती. ज्येष्ठ नागरिकांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा. ज्येष्ठांसाठी सामाजिक न्याय भवन येथे कक्ष सुरू करण्यात आला आहे. यामध्ये त्यांना असलेल्या कौटुंबिक व सामाजिक समस्यांची नोंद या कक्षामध्ये घेण्यात येत आहे. NANDED जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांनी शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या वयोश्री व तीर्थदर्शन योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. राज्य शासनाच्या सर्वसमावेशक धोरणामध्ये ज्येष्ठ नागरिक धोरण वजा दोन हजार तेराची प्रभावीपणे अंमलबजावणी सुरू आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य तपासणी, उपचार शिबिरे मोठ्या प्रमाणात राबविले जात आहेत. या शिबिरांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी राबविण्यात येणाऱ्या आरोग्यविषयक सोयी सुविधांचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा, असे आवाहन यावेळी करण्यात आले. या कक्षामध्ये ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या असलेल्या कौटुंबिक तसेच इतर समस्यांची नोंदणी करावी. याप्रसंगी मंचावर उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाज कल्याणचे सेवानिवृत्ती समाज कल्याण अधिकारी बापू दासरी यांनी केले, तर आभार लक्ष्मण गायके यांनी मानले.
सर्वप्रथम सर्व ज्येष्ठ नागरिकांना या जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज NANDED येथे सामाजिक न्याय विभागाकडून खूप मोठ्या उत्साहात ज्येष्ठ नागरिक दिन कार्यशाळा या ठिकाणी आपण आयोजन केलेले होते. या कार्यशाळेमध्ये फेस्कॉमचे विभागीय अध्यक्ष सन्माननीय अशोक तेरकर साहेब, तसेच जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय आमचे डॉक्टर हंसराज वैद्य साहेब, डॉक्टर सिद्दीकी साहेब, तसेच प्रभाकर आमचे सन्माननीय कुंटूरकर सर आणि इतर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. सदर कार्यशाळेला आपल्या जिल्ह्याचे विधिसेवाचे सन्माननीय जज सन्माननीय शिरीष देशपांडे साहेब या ठिकाणी सर्व ज्येष्ठांना मार्गदर्शन केलेलं आहे. ज्या काही शासनाकडून योजना आहेत त्या ज्येष्ठांपर्यंत कशा पोहोचवता येतील, विविध विभागाकडून ज्येष्ठांसाठी प्रायोगिक बेसवर प्रथम प्राधान्याने त्यांच्यापर्यंत कशा योजना आपल्याला पोहोचवता येतील या अनुषंगाने चर्चा झालेली आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय वारंवार ज्येष्ठांच्या बाबतीमध्ये संवेदनशील असून त्यांनी बैठका घेऊन इतर एच ओ डींनाही पण सूचना देत असतात. या कार्यशाळेमध्ये फेस्कॉम या संघटनेकडून ज्या काही म्हणजे समस्या असतील किंवा शासनाकडे मांडणाऱ्या ज्या निवेदन असतील ते निवेदन आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करूया आणि शासनाकडून त्या अनुषंगाने ज्या काही योजना ज्येष्ठांपर्यंत पोहोचवता येतील ते पूर्ण करण्याचा प्रयत्न समाज कल्याण विभागाच्या वतीने आम्ही करूया. सर्व ज्येष्ठांना परत एकदा मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आज आमचे आदरणीय सह सहआयुक्त शिवानंदजी निमगिरे साहेब यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम कार्यशाळा इथली घेतली. प्रचंड मोठ्या संख्येने सर्व ज्येष्ठ नागरिक पूर्ण हिंगोली जिल्ह्यापासून नांदेड जिल्ह्यापर्यंतचे सर्व आलेली होती. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज चर्चा झाली. आदरणीय तेरकर साहेबांनी आणि इतर सगळ्या ज्येष्ठ नागरिकांच्याबद्दल काम करणाऱ्या लोकांनी त्या चांगल्या प्रकारे ह्या स्टेजवर मांडल्या गेल्या. आणि मी माझ्या वतीनं आमच्या जे झोपडपट्टीत ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिक राहतात त्यांच्या समस्या काय आहेत आणि सरकारने काय करायला हवं, कशा आमच्या त्या मागण्या मान्य कराव्या करायला लागेल याबद्दल मी बोललो. माझ्या आमच्या मागण्या फार थोडक्या आहेत. साधारणतः आमचं धोरण त्यांनी सा शासनाने तंतोतंत अंमलात आणावं, त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करावी, आमचं वय वर्ष साठच धरावं, आम्हाला काहीतरी महिन्याला मानधन देण्यात यावं, अशा एक त्रोटक त्रोटक आमच्या मागण्या आहेत आणि ते शासनाने मान्य कराव्या. तसंच आमच्या ज्येष्ठ नागरिकापैकी महिला आणि पुरुष म्हणून विधानसभेवर आणि राज्यसभेवर त्यांना घेण्यात यावं. आमचा खास करून मंत्री जसा इतर खात्यांचे मंत्री आहेत तसे ज्येष्ठ नागरिकाचा मंत्री आमचा आम्हाला देऊन सन्मान करावा, अशा साधारण मागण्या आमच्या आहेत. त्या मागण्या सर शासनाने अतिशय सहानुभूतीपूर्वक मान्य करण्या कराव्यात एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक.